नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही एन स्टडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राचा पहिला घटक या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर महाराष्ट्राच्या भूगोल असेल किंवा इतिहास असेल महाराष्ट्राचा, भारताचा, याच्यावरचे सर्व व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर तुम्ही हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि या हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ घेतल्यानंतर तुम्हाला याच्यावर विचारण्यात येणारा एकही प्रश्न चुकणार नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या भूगोलावर मी धडा घेतल्यानंतर आणि त्याचे प्रश्न घेतल्यावर तुमचा प्रश्नच चुकणार नाही. ते मग सरळ सेवेला असो किंवा एम पी एस सीच्या परीक्षेला, तर नक्की आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला धडा आहे आपला महाराष्ट्राचा भूगोल प्राकृतिक, म्हणजे प्राकृतिक भूगोलाला आपण सुरुवात करतोय. तर महाराष्ट्राविषयी आपण सुरुवातीला माहिती पाहू. तर महाराष्ट्र हे जे राज्य आहे आपलं ते एक मे एकोणीसशे साठ रोजी स्थापन झाले. त्याच्या अगोदर द्वैभाषिक महाराष्ट्र किंवा मुंबई राज्य होतं. त्याच्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली. आणि त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते तर सव्वीस जिल्हे होते, हे लक्षात असू द्या. आणि चार प्रशासकीय विभाग होते. आता महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग आहेत? सहा. आणि जेव्हा महाराष्ट्र एकोणीसशे साठमध्ये स्थापन करण्यात आला होता तेव्हा किती प्रशासकीय विभाग होते? चार होते. एक विभाग कोणता होता? कोकण हा विभाग, तो आता पण आहे. त्याच्यानंतर पुणे विभाग, औरंगाबाद विभाग आणि नागपूर विभाग हे चार विभाग त्या काळी होते. त्याच्यानंतर महाराष्ट्र हे निर्मितीवेळी देशातील चौदावे राज्य होते. म्हणजे महाराष्ट्राची स्थापना जेव्हा झाली तेव्हा निर्मितीच्या वेळी महाराष्ट्र हे चौदावे राज्य होते. महाराष्ट्राचं भारतातलं स्थान आणि विस्तार याच्याविषयी माहिती घेऊ. तर महाराष्ट्राचं जे स्थान आहे ते भारतातील अठ्ठावीस घटक राज्यापैकी एक राज्य आहे आणि उत्तर दक्षिण भारताला जोडणारी ही भूमी आहे. म्हणजे उत्तर भारत आणि दक्षिण भारत याच्या मधोमध महाराष्ट्र असल्यामुळं दोन्ही भागांना जोडण्याचं हे काम करते. आणि महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार आपण पाहू. याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात, त्याच्यामुळे हे पॉईंट तुम्ही लक्षातच ठेवा. अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार तुम्हाला पाठच असला पाहिजे. तर महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? पंधरा डिग्री चौवेचाळीस मिनिट उत्तर ते बावीस डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षवृत्तादरम्यान महाराष्ट्राचं स्थान आहे. त्याला तुम्ही हा पण पॉईंट लक्षात ठेवू शकता. पंधरा आठ ते बावीस सहा उत्तर अक्षवृत्तादरम्यान महाराष्ट्र आहे. आणि रेखांश याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारला आहे आयोगाने, एम पी एस सी आयोगाने तर दोन वेळा याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. तर बहात्तर डिग्री छत्तीस मिनिट पूर्व ते ऐंशी डिग्री चौपन्न मिनिट पूर्व रेखावृत्तादरम्यान महाराष्ट्र पसरलेला आहे. तुम्ही इथं आकृतीत पाहू शकता, महाराष्ट्राचं अक्षवृत्तीय स्थान तुम्ही पाहू शकता बावीस डिग्री सहा मिनिट आणि इकडे दक्षिणेकडे तुम्ही पाहू शकता पंधरा डिग्री चौवेचाळीस मिनिट. त्याच्यानंतर रेखावृत्त पूर्व रेखावृत्तादरम्यानच भारत आणि महाराष्ट्र येतो. तर बहात्तर डिग्री छत्तीस मिनिट आणि ऐंशी डिग्री चौपन्न मिनिट या दरम्यान महाराष्ट्राचा विस्तार आहे. महाराष्ट्राची लांबी आणि रुंदी आपण पाहूया. तर याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात, म्हणजे एम पी एस सीमध्ये तर बऱ्याच वेळा याच्यावर प्रश्न विचारण्यात आला आहे. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? आठशे किलोमीटर. म्हणजे महाराष्ट्राची एकूण पूर्व पश्चिम लांबी जर मोजली तर ती किती भरते? आठशे किलोमीटर. आणि दक्षिण उत्तर जर लांबी मोजली तर ती किती भरते? सातशे वीस किलोमीटर. तर हे दोन पॉईंट तुम्ही पाठच करून ठेवा, याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. पूर्व पश्चिम लांबी आणि दक्षिण उत्तर लांबी हे तुम्हाला माहीतच पाहिजे. आणि महाराष्ट्राचा जो आकार आहे तो त्रिकोणाकृती आहे, म्हणजे उलट्या त्रिकोणासारखा महाराष्ट्राचा आकार दिसतो. एवढे पॉईंट महत्त्वाचे आहेत, लक्षात असू द्या. त्यानंतर आपण महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे ते पाहू. तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जे आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी हे क्षेत्रफळ आहे आणि हा पण पॉईंट महत्त्वाचा आहे. तर महत्त्वाचा जिथं जिथं मी म्हणतोय ते पॉईंट तुम्ही पाठच करून ठेवा. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे मग? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी. आणि महाराष्ट्राचा जो क्षेत्रफळानुसार भारतात क्रम लागतो तो तिसरा क्रम लागतो. तर पहिलं राज्य कोणतं आहे? राजस्थान, तीन पॉईंट बेचाळीस इतका त्याचं क्षेत्रफळ आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेशचा क्रमांक लागतो तीन पॉईंट आठ चौरस किमी क्षेत्रफळ त्याचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा लागतो तीन पॉईंट सात <coughs> चौरस किमी हे महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्र हे क्षेत्रफळानं तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. आणि महाराष्ट्राने देशाचा एकूण नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापलेला आहे. म्हणजे भारताचं जे काही क्षेत्रफळ आहे त्याच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग महाराष्ट्र राज्याने व्यापलेला आहे. आता महाराष्ट्र राज्याची दिशा आणि महत्त्वाची शहरे बघू. तर महाराष्ट्राच्या उत्तरेला नंदुरबार हा जिल्हा आहे. म्हणजे महाराष्ट्राचं उत्तरेचं जर टोक तुम्ही नकाशामध्ये पाहिलं तर नंदुरबार जिल्हा हा सर्व उत्तरेला आहे. त्याच्यानंतर दक्षिणेला जर पाहिलं तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. म्हणजे कोल्हापूरच्या बाजूलाच लागून तुम्ही पाहू शकता सिंधुदुर्ग हा जिल्हा दक्षिणेला आहे. त्याच्यानंतर पश्चिम दिशेला जर पाहिलं तर ठाणे या जिल्ह्याची सीमा आहे आणि पूर्व दिशेला गडचिरोली हा जिल्हा आहे. तर एवढे पण महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. तर महाराष्ट्राच्या प्रशासकीय विभागाची आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तरी इथं नकाशा तुम्ही पाहू शकता, इथं सहा प्रशासकीय विभाग दिलेले आहेत. त्याच्यामध्ये औरंगाबाद हा सर्वात मोठा विभाग आहे, त्याच्यात सर्वात जास्त जिल्हे येतात. त्याच्यानंतर नागपूर, कोकण, नाशिक, अमरावती, पुणे हे सर्व विभाग आहेत. तर एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर महाराष्ट्रात सहा मह महसूल विभाग आहेत.
किती विभाग आहेत? सहा महसूल विभाग आहेत. त्याच्यानंतर पाच प्रादेशिक विभाग आहेत. तर प्रादेशिक विभागाची सुद्धा आपण पुढे माहिती घेणार आहोत. तर महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मुंबई आहे. हा साधा प्रश्न आहे, तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर उपराजधानी नागपूर आहे. महाराष्ट्राचे विधानसभा मतदारसंघ किती आहेत? दोनशे अठ्ठ्याऐंशी. म्हणजे विधानसभेत किती सदस्य असतात? दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्याच्यानंतर महाराष्ट्राची विधान परिषदेमध्ये त्याचे मतदारसंघ किती आहेत? अठ्ठ्याहत्तर. म्हणजे विधान परिषदेत किती सदस्य असतात? अठ्ठ्याहत्तर. हे काही महत्त्वाचे पॉईंट होते, ते लक्षात असू द्या. महाराष्ट्रातले प्रशासकीय विभाग आणि त्याच्यातले कोणते कोणते जिल्हे आहेत याच्याविषयी माहिती घेऊ. तर पहिला प्रशासकीय विभाग आहे पुणे. तर पुणे विभाग जो आहे त्याच्यामध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. म्हणजे पुणे प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर हे पाच जिल्हे येतात. त्याच्यानंतर नाशिक प्रशासकीय विभागात सुद्धा पाचच जिल्हे आहेत. तर ते कोणते आहेत? नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे पाच जिल्हे आहेत. त्याच्यानंतर अमरावती प्रशासकीय विभागात सुद्धा पाच जिल्हे आहेत. अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ. तर हे तीन जे प्रशासकीय विभाग आहेत याच्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर पाचच जिल्ह्यांचा समावेश आहे. कोणते कोणते? पुणे, नाशिक आणि अमरावती हे प्रशासकीय विभाग यांच्यामध्ये प्रत्येकी पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याच्यानंतर नागपूर प्रशासकीय विभाग तुम्ही पहा, त्याच्यामध्ये सहा जिल्हे आहेत. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर. त्याच्यानंतर कोकणाचा जर विचार केला तर कोकण प्रशासकीय विभागात पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर औरंगाबाद प्रशासकीय विभागात सर्वाधिक जिल्हे आहेत. किती? तर ते आठ जिल्हे आहेत. तर त्याच्यामध्ये औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेड हे आठ जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट आहेत. तर सर्वात जास्त जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग कोणता आहे? मग औरंगाबाद आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर आपण महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार विभाग पाहू आणि त्याच्यात किती किती तालुके आहेत हे सुद्धा पाहू, कारण याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. तर सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा विभाग कोणता आहे? औरंगाबाद विभाग आहे. याच्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? शहात्तर आहेत. हा पण पॉईंट लक्षात असू द्या. औरंगाबाद विभागाचा सर्वाधिक क्षेत्रफळ आहे आणि त्याच्यात तालुके एकूण शहात्तर आहेत. त्याच्यानंतर नाशिक विभाग दुसऱ्या क्रमांकावर आहे क्षेत्रफळात, त्याच्यात चौपन्न तालुके आहेत. त्याच्यानंतर पुणे विभाग क्षेत्रफळानुसार तिसरा क्रमांक आहे, अठ्ठावन्न तालुके आहेत. त्याच्यानंतर नागपूर विभागामध्ये चौसष्ट तालुके आहेत. त्याच्यानंतर अमरावतीमध्ये छप्पन तालुके आहेत आणि कोकण विभागात पन्नास तालुके आहेत. तर हे झाले तालुके आणि त्यांचा क्रम लक्षात असू द्या. क्षेत्रफळानुसार क्षेत्रफळानुसार त्यांचा क्रम लक्षात असू द्या. पहिला आहे औरंगाबाद, दुसरा आहे नाशिक, तिसरा आहे पुणे, चौथा आहे नागपूर, पाचवा आहे अमरावती आणि सहावा आहे कोकण. तर या क्षेत्रफळावर बी बऱ्याच वेळा M P S C प्रश्न विचारत असते. त्याच्यानंतर आपण पाहूया महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा क्षेत्रफळानुसार क क्रम, म्हणजे महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ सर्वाधिक आहे तर अहमदनगरचं. अहमदनगर हा क्षेत्रफळानं सर्वात मोठा जिल्हा महाराष्ट्रातला आहे. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्याचा क्रमांक लागतो, त्याच्यानंतर नाशिक, सोलापूर आणि गडचिरोलीचा क्रमांक लागतो. हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. पण महाराष्ट्रातले प्रादेशिक विभाग बघू, त्यालाच प्राकृतिक विभागसुद्धा म्हणू शकतात. तर एकूण पाच प्रादेशिक किंवा प्राकृतिक विभाग महाराष्ट्राचे पाडले जातात. तुम्ही इथं आकृती पाहू शकता. तर पहिला विभाग आहे कोकण, दुसरा आहे पश्चिम महाराष्ट्र, तिसरा आहे खानदेश, चौथा मराठवाडा आणि पाचवा विदर्भ आहे. तर कोकण विभागामध्ये कोकणातले सर्व सात जिल्ह्यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे प्रशासकीय विभागातले पाच जिल्हे आणि नाशिक आणि अहमदनगर यांचा समावेश होतो. खानदेश विभागात कोणते येतात तर धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे तीनच जिल्हे या विभागात येतात. धुळे, नंदुरबार, जळगाव. मराठवाडा विभागात औरंगाबाद विभागात असणारे सर्व आठ जिल्हे यांचा समावेश होतो आणि विदर्भात नागपूर आणि अमरावती विभागातल्या अकरा जिल्ह्यांचा समावेश होतो. म्हणजे प्रशासकीय विभागात जे अकरा जिल्हे आहेत त्यांचा समावेश इथं. महाराष्ट्राचे जे काही सीमा इतर राज्याला लागलेले आहेत त्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. तर तो पॉईंट आपण पाहू. तर कोणत्या कोणत्या राज्याला महाराष्ट्राची सीमा लागलेली आहे त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर गुजरात हे राज्य महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला आहे आणि या राज्याला एकूण चार जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे पालघर, दुसरा नाशिक, धुळे आणि नंदुरबार या चार जिल्ह्याची सीमा गुजरात राज्याला लागलेली आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेश राज्याला आठ जिल्ह्याची म्हणजे सर्वाधिक जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. तर पहिला आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया ह्या आठ जिल्ह्यांची सीमा मध्य प्रदेश ज्याला लागलेली आहे आणि मध्य प्रदेश हे उत्तरेकडे आहे. त्याच्यानंतर छत्तीसगड हे राज्य पूर्व दिशेला आहे, त्याला दोनच जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे, गोंदिया आणि गडचिरोली. त्याच्यानंतर तेलंगणाला चार जिल्ह्यांची सीमा लागली आहे, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड. त्याच्यानंतर कर्नाटकला एकूण सात जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. याच्यावर सुद्धा एम पी एस सीने एक वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर कर्नाटकला सात कोणते कोणते जिल्हे आहेत? नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांची सीमा लागली. गोव्याला सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरची सीमा लागलेली आहे. दादर नगर हवेली हा जो केंद्रशासित प्रदेश आहे त्याला पालघरची सीमा लागलेली आहे. दिशेनुसार पाहिलं तर पूर्वेकडे कोणतं राज्य आहे? छत्तीसगड राज्य आहे. छत्तीसगड राज्याला गोंदिया आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही तेलंगणा हे राज्य पाहू शकता, आग्नेयला आहे. तेलंगणा राज्याला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड याची सीमा लागलेली आहे. त्याच्यानंतर दक्षिणेकडे कर्नाटक राज्य आहे. कर्नाटक राज्याला एकूण सात जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. त्याच्यानंतर वायव्येला पाहू शकता तुम्ही गुजरात राज्य आहे आणि उत्तरेला मध्य प्रदेश हे राज्य आहे. तर ह्या दिशा तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर हा महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर बऱ्याच वेळा जोड्या लावायला प्रश्न विचारला जातो. एम पी एस सी तर हमखास बऱ्याच वेळा याच्यावर प्रश्न विचारते. तर विभाजन आणि नवीन जिल्हे हा आपण पॉईंट पाहूया. तर महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर एकोणीसशे साठ नंतर मध्ये बऱ्याच वेळा महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली होती. तर त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यामधून नवीन सिंधुदुर्ग जिल्हा निर्माण करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर त्याच दिवशी औरंगाबादमधून जालना हा जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. तुम्ही इथं बॉक्समध्ये पाहू शकता, हे सर्व जुने जिल्हे आहेत आणि इकडं नवीन जिल्हे निर्माण केलेले आहेत. तर एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्ग आणि औरंगाबादमधून जालना जिल्हा निर्माण करण्यात आला होता. त्याच्यानंतर सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी उस्मानाबादमधून लातूर जिल्हा निर्माण करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूरमधून गडचिरोली हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. एकोणीसशे नव्वदमध्ये बृहन्मुंबईचे दोन भाग करून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन नवीन भाग निर्माण करण्यात आले. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अकोल्यामधून वाशिम हा जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. त्याच्यानंतर धुळेमधून नंदुरबार हा जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. एक मे एकोणीसशे नव्याण्णवला परभणीमधून हिंगोली नवीन जिल्हा निर्माण केला आहे आणि भंडाऱ्यामधून गोंदिया हा जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठाणेमधून पालघर हा जिल्हा निर्माण करण्यात आला आहे. तर हा बॉक्स तुम्ही पाठ करण्याचा प्रयत्न करा, कारण बऱ्याच वेळा याच्यावर आयोग जोड्या लावा किंवा वेगवेगळ्या स्वरूपातले प्रश्न विचारत असतो. महाराष्ट्राचा समुद्रकिनारा याच्याविषयी बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात. तर महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटर समुद्रकिनारा लाभलेला आहे. तर कोकणाच्या सर्व जिल्ह्यामध्ये मिळून महाराष्ट्राला समुद्रकिनारा लाभला आहे आणि तो आहे सातशे वीस किलोमीटर. हा पॉईंट लक्षातच असू द्या, सातशे वीस किलोमीटर. आणि याच्यानंतर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती किलोमीटर समुद्रकिनारा आहे ते पाहू. तर पहिला आहे रत्नागिरी, दोनशे सदतीस किलोमीटर समुद्रकिनारा आहे. त्याच्यानंतर रायगड जिल्हा आहे एकशे बावीस किलोमीटर. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग आहे एकशे वीस किलोमीटर. त्याच्यानंतर मुंबईला एकशे चौदा किलोमीटर, पालघरला एकशे दोन किलोमीटर आणि ठाणेला पंचवीस किलोमीटर. तर इथं नकाशात तुम्ही पाहू शकता, सर्वात उत्तरेला असलेला पालघर एकशे दोन किलोमीटर, ठाणेला किती आहे पंचवीस किलोमीटर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर मिळून किती एकशे चौदा किलोमीटर, रायगडला किती आहे एकशे बावीस किलोमीटर, रत्नागिरीला दोनशे सदतीस आणि सिंधुदुर्गला एकशे वीस किलोमीटर समुद्रकिनारा लाभलेला आहे.
त्याच्यानंतर महाराष्ट्राविषयी काही महत्त्वाची माहिती पाहू. तर महाराष्ट्राची जी काही भूमी आहे ती बेसाल्ट खडकापासून बनलेली भूमी आहे आणि बेसाल्ट हा अग्निजन्य खडक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रात नागपूरची संत्री प्रसिद्ध आहे, जळगावची केळी प्रसिद्ध आहे, नाशिक सांगलीची द्राक्षे आणि रत्नागिरीचा हापूस आंबा प्रसिद्ध आहे. तर एवढे सर्व महत्त्वाचे पॉईंट आपण महाराष्ट्राविषयी पाहिले. तर एवढ्या पॉईंटवर तुमचे बरेचसे प्रश्न सुटून जातील. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबूयात. धन्यवाद.